पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून आता मतदानासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. प्रचारादरम्यान सर्वच राजकीय पक्षांनी मोठ्या प्रमाणावर एकमेकांचा शेलक्या भाषेत समाचार घेत आरोपांच्या फेरी झाडल्या असल्यामुळे प्रचाराच्या तालुक्यात अंतिम टप्प्यात वातावरण चांगलेच गरम झाल्याचे पाहावयास मिळाले. यामुळे पोलीस प्रशासनाच्या वतीने खबरदारीचा उपाय म्हणून व मतदान प्रक्रिया शांततेच्या वातावरणात पार पाडण्यासाठी कडक उपाययोजना करण्यात येत आहेत. गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना मोठ्या प्रमाणात नोटीस देऊन दोन जणांना मोक्का लावून काही जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. मतदान केंद्र व परिसरात मोबाईलचा वापर केल्यास जेल हवा खावी लागणार असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन यंत्रणा सज्ज झाली आहे. मोठ्या संख्येने ग्रामीण भागात बंदोबस्त नेमला गेला आहे. याबाबत डीवायएसपी प्रशांत डगळे यांनी काय माहिती दिली ते पहा.
जय हिंद. मी ए एस पी पंढरपूर. आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद इलेक्शनच्या अनुषंगाने पंढरपूर अ, पोलिसातील अ, अनेक प्रतिबंधक कारवाया सक्रिय झालेल्या आहेत. अ, त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे दोन व्यक्तींना आम्ही एम पी डी एची कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर दहा लोकांना आम्ही पंचावन्न आणि छप्पनच्या अनुषंगाने तडीपार केलेले आहे व त्याचबरोबर एकशे तीनशे चौतीस लोकांना आम्ही अ, एक महिने व दोन महिन्यांच्या कालावधीकरिता तडीपार केलेले आहे व त्याचबरोबर सहाशे बत्तीस लोकांना अ, एकशे सातची नोटीस म्हणजे रिपीट ऑफेंडर्स व त्याचबरोबर एकशे चौऱ्याण्णव लोकांना आम्ही एकशे दहाची नोटीस देऊन अ, त्यांना अ, प्रतिबंधक कारवाई त्यांच्यावर केलेली आहे. त्याचबरोबर छत्तीस लोकांना आम्ही दारूबंदी अधिनियमच्या अनुषंगाने त्र्याण्णवचा बॉन्ड घेऊन त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे व त्याचबरोबर अनेक असे सहाशे ते सातशे व्यक्तींना आम्ही नोटीस देऊन कुठल्याही अशा गोष्टींमध्ये पडायचं नाही याची आम्ही त्यांना नोटीस बजावली आहे. अ, त्यामुळे अ, हे जे काही इलेक्शन आहे त्याच्यामुळे जे काही अ, गुंड आहेत किंवा रॅडिकल एलिमेंट्स आहेत, क्रिमिनल एलिमेंट्स आहेत, त्यांना मला माझ्या स्पष्ट सूचना आहेत की कुठल्याही अशा गोष्टींमध्ये पडायची नाही आहेत. अ, इलेक्शनच्या अनुषंगाने पोलिंग बूथमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, मोबाईल घेऊन कोणी जाणार नाही व त्याचबरोबर अ, जो काही शंभर मीटरचा जो आपला एरिया असतो त्याच्यामध्ये ज्यांनी वोटिंग केलेलं आहे ते लोक आढळणार नाही त्याची त्यांनी खात्री करायची आहे. जमावबंदी करणे अलाउड नाही आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर प्रचाराचे जे काही चिन्ह असतील त्याचं वाटप करणे ही इलिगल आहे जर अ, असं केल्यास व त्याचबरोबर पैसे वाटप आहे, बूथ कॅप्चरिंग सारखे विषय आहे, दमदाटी करणे, वोटर्सवरती दबाव आणणे अशा प्रकार जो आहे तो क- अ, तो कोणीही करू नये. त्याचबरोबर पोलीस कर्मचारी व जे होमगार्ड्स आहेत, जे त्या ठिकाणी डिप्युटेड आहेत, त्यांचे सूचनांचं पालन करणे हे आपल्याला बंधनकारक आहे व आचारसंहिताचे जे वेगवेगळे नियमावली आहे त्यांचंही पालन आपल्यावरती करणे आहे. जर कोणी ह्या गोष्टींची का अ, दखल जर घेत नसेल, कोणी जर यांचं उल्लंघन करत असेल तर त्याच्यावरती आम्ही मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं व्हायोलेशन व त्याचबरोबर इलेक्शनचे जे काही लॉज आहेत, बी एन एस एसचे लॉ आहे, बी एन एसचे लॉ आहेत, त्यांच्यावरती त्याचे गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करू आणि कोणाचीही याच्यात गय केली जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जय हिंद.